नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं माझ्या या छोट्याशा डेली रुटीनच्या व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर आता सकाळचे 6:30 वाजून गेलेले आहेत आणि स्वामी म्हटलं तर आमचं सर्वस्व आहे. तर आमच्या दिवसाची सुरुवात ही स्वामींच्या पूजेनंतरच होते. तर स्वामींचा अभिषेक आणि आरती झाल्यानंतर तुम्ही बघू शकता माझे स्वामी किती सुंदर दिसत आहेत. तर मैत्रिणींनो, सांगायचा उद्देश एवढाच आहे, ज्यावेळेस आपल्याला स्वामी नामाची गोडी लागते त्यावेळेस आपण आपोआपच त्यांना सर्वस्व मानतो आणि दिवसाची सुरुवात ही त्यांच्यापासूनच केली जाते. तर माझं डेली रुटीनचं सगळ्यात पहिलं काम हेच आहे, स्वामींची नित्यसेवा, त्यांची आरती, अभिषेक. तर आता बरोबर 8 वाजून गेलेले आहेत. याच्यानंतर मी स्वयंपाकाकडे वळली. तर स्वयंपाकामध्ये मी आज दोडक्याची भाजी केलेली आहे, चपात्या आणि हुलग्याची आमटीसुद्धा केलेली आहे. मी आज कुठेतरी बाहेर जाणार आहे, तर हे मी तुम्हाला सांगते की मी कुठे जाणार आहे. तर जेवणाची पूर्ण तयारी झाल्यानंतर माझी मुलं बरोबर 9:30ला जेवण करून शाळेमध्ये बाहेर पडतात. त्यासाठी मी जेवण थोडं जास्तीचं बनवून घेतलं आहे की जरा मला संध्याकाळी यायला लेट झालं तर थोडंसं जेवण शिल्लक असावं, कारण नंतर मुलं भुकेजून येतात, तर 5 नंतर ती खाऊ शकतील. या बेतानंच मी थोडं जास्तीचं जेवण बनवून घेतलेलं आहे. तर हुलग्याची आमटी कुणाकुणाला आवडते तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मला तर हुलग्याची आमटी खूप आवडते. हे अतिशय ट्रॅडिशनल आहे. आपण लहानपणापासून हुलग्याची आमटी खात आलो असेल तर त्यांना हुलग्याची आमटी नक्कीच आवडत असेल. तर मला तर खूपच आवडते. तर याच्यानंतर मी 10:45च्या दरम्यान बाहेर पडली. आता बरोबर 12:30 वाजले आहेत आणि मी तुम्हाला सांगणार होते की मी कुठे जाणार आहे. तर मी यल्लामा देवीच्या दर्शनासाठी कोकटनूरला जाणार होते आणि रस्त्यामध्ये खूप सुंदर असं हे ठिकाण दिसलं तर आम्ही तिथे थांबलो. तुम्ही बघा, मारुतीची खूप सुंदर अशी भव्य मूर्ती इथं आहे. तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की घरी मी एक ब्लॅक कलरची छोटीशी मांजर पाळली आहे, ती माझी वाट बघत आहे. त्यामुळे मी जास्त वेळ न घेता पटदिशी दर्शन घेतलं देवीचं आणि मी परत माघारी फिरले. जेव्हा आपण एखाद्या जनावराला जीव लावतो तर ते आपल्यालासुद्धा जीव लावतात. फरक एवढाच असतो की त्यांना बोलता येत नसतं आणि आपल्याला बोलता येत असतं. तर जास्त वेळ न घालवता मी घराकडे चालली. मी तिला दूध ठेवून जरी आली असली तरी पण मला काळजी वाटत होती, कारण ती वाट बघतच होती. आणि मी घरी जाऊन बघितलं, बरोबर 6:30 वाजत आले, परंतु तिने दूध नव्हती पिलेली. परंतु घरी गेल्या गेल्या तिनं बघा काय केलं. तर बरोबर 6:30 वाजता मी गेले आणि फक्त हॉलमध्ये जाऊन मी सोफ्यावर हातपाय धुवून बसले. तर तुम्ही बघा की दूध तर ती पिलीच नाही, तिला भूक पण नव्हती, परंतु तिला पटकन येऊन माझ्या मांडीवरती बसली. मी खूप तिला जीव लावलेला आहे आणि ती पण मला लावतेच. माझ्या मांडीवर बसलं का तिला हात फिरवला म्हणजे खूप चांगलं वाटतं. आता याच्यानंतर 7:30 वाजून गेलेले आहेत. तर माझा मुलगा थोडंसं खेळून येऊन हातपाय धुवून थोडंसं खाऊन परत तो अभ्यासाला बसला आहे. तर अभ्यास करताना तो इतका पसारा घालतो, हे त्याचं रोजचंच आहे. पण महत्त्वाची ही गोष्ट आहे की तो अभ्यास करतो, माझं ऐकतो. तर त्याच्या परीक्षा आहेत, तर छोटासाच आहे तो, पण खूप पसारा घालतो, अभ्यास पण करतो. तर हा व्हिडिओ बनवताना त्याला माहीत नव्हता की मी हा व्हिडिओ बनवत आहे त्याचा.
तर माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्ही सहभागी झाला, पूर्ण व्हिडिओ बघितला याबद्दल तुमचे खूप आभार. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.